सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान राखला, तहसीलदार दीप्ती रिठे यांचे प्रतिपादन. शिवजयंतीनिमित्त MKCLच्या विद्यार्थ्यांचा सत्कार. पलूस तहसील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे म्हणाल्या, छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रियांचा सन्मान राखला. त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्यांना त्यांनी कडक शासन केलं. जयंतीच्या निमित्ताने आम्ही विधायक काम केलेल्या MKCLच्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वाने कमवून त्यांच्या आई वडिलांना स्वतःच्या पैशातून काही वस्तू, कपडे, दागिने केले आहेत. ही अभिमानाची बाब आहे. त्या वस्तू विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना दिल्या. यावेळी दीप्ती रिठे म्हणाल्या की छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य सांगण्यासाठी शब्द अपुरे आहेत. त्यांनी स्त्रियांचा सन्मान केला, गडकिल्ल्यांची बांधणी चांगली केली. त्यांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन तहसीलदार रिठे यांनी केलं. यावेळी MKCLचे ब्राईट कॉम्प्युटरच्या वतीनं सोमनाथ शिंदे यांनी पलूस तालुक्यात MKCLच्या माध्यमातून केलेल्या कामाची माहिती दिली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसील डॉक्टर आसमा मुजावर, पुरवठा निरीक्षक अधिकारी मंजुळा आत्राम, नवोदयचे उपप्राचार्य सदाशिव बोभाटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सोमेश्वर जायभाय यांनी केलं. नवोदय विद्यालयाचे संगीत शिक्षक योगेंद्र देवरस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामध्ये सर्व उपस्थितांनी सहभाग नोंदवला. यावेळी तहसील कार्यालयातील महसूलचा सर्व स्टाफ, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, MKCLचे विद्यार्थी, त्यांचे पालक, पत्रकार उपस्थित होते.
किंवा धान्यासाठीच्या कोठ्या असू देत किंवा संरक्षणासाठी बुरुज असू देत किंवा मोठमोठे कडे असू देत, तर हे त्यातून त्यांची दूरदृष्टी, म्हणजे संरक्षण असू दे, अन्नधान्य असू दे, शेती असू दे, या गोष्टींचं शिवाय ते म्हणजे आजच्या अभियंता जो स्ट्रक्चर बनवतो ते 1630 म्हणजे 16व्या शतकाच्या कालावधीमध्ये हे शिवाजी महाराजांच्या डोक्यात होतं. म्हणजे आपण आता जे म्हणतो आधुनिक आपण विचार किंवा तंत्रज्ञानाचा अवलंब करतो, पण ते तंत्रज्ञान तेव्हा त्यांना अवगत होतं. तर हे जे गुणधर्म आहे किंवा मग स्त्रियांचा सन्मान करणं, प्रत्येक म्हणजे परप्रांतीय असू देत किंवा आपल्या प्रांतातली स्त्री असू देत, तिला अगदी मातेसमान दर्जा द्यायचा किंवा मग आपल्या जर अगदी एखाद्या स्त्रीचा अपमान झाला तर त्याला ती कडक शिस्त किंवा कडक कारवाई त्याच्यावर होणार, या गोष्टी जे म्हणजे शिवाजी महाराजांचे शब्दामध्ये त्यांचा गुणगौरव, शब्दही अपुरे पडतात इतका त्यांचा गुणगौरव करण्यासारखं हे आहे. तर फक्त आपण हे म्हणजे जयंतीच्या.